जी नंबर प्लेट आहे ती आपण एक महिन्यापूर्वी बुक केली होती, पण ही चुकीची नंबर प्लेट आपल्याला H S R P company, ज्या कंपनीला एक कॉन्ट्रॅक्ट दिले तिने बघा चुकीची नंबर प्लेट दिलेली आहे. आपली गाडीचा नंबर आहे एम एच चौदा B K zero four five three आणि त्यांनी आपल्याला दिलेली आहे एम एच झिरो एम एच चाळीस B K zero four five three. बघा एच एस आर पीच्या प्लेटच्या नावाखाली किती काळा बाजार होतो आहे, सांगा याला सर्व जबाबदार कोण?
तो इनका कैश कर देना, तो ऑनलाइन नहीं हो रहा है उनसे.
स्टिकर के ऊपर भी गलत नंबर, ऐसा कैसा हो सकता है यार? स्टिकर के ऊपर गलत नंबर, प्लेट के ऊपर गलत नंबर.
क्या हुआ?
बघत आहोत इथे काळा बाजार. एच एस आर पी प्लेटसाठी आपण अप्लाय केला होता, पण ती प्लेट त्यांनी एच एस आर पीने आपल्या चुकीची प्लेट दिली. एम एच झिरो चाळीस B K zero five four five three हा नंबर आहे, पण आपल्या गाडीचा नंबर चुकीचा आहे दुसरा आहे आणि त्यांनी आपल्याला प्लेट दिले. तर बघा एच एस आर पी प्लेटचा किती काळा बाजार होतो. सरकार एच एस आर पी प्लेटच्या नावाखाली लुटण्याचा प्रयत्न करत आहे. ही H S R P plate आपण बघू शकता का H S R P plate जी शासनाने कंपल्सरी केली आणि ती प्लेटसाठी आपण अर्ज केला होता. आज जर दीड महिने झालेत आणि त्या अर्जामध्ये नमूद होतं की या तारखेला प्लेट भेटेल. तेव्हापासून आपण फिटिंग सेंटरला कंटिन्यू भेट देतोय, तरी ती प्लेट आपल्याला तिथे भेटतच नव्हती. आणि त्यानंतर खूप काळानंतर आपण पूर्ण प्लेट शोधल्यानंतर ती प्लेट आपल्याला भेटून आली, पण ती एम एच चौदा नसून एम एच चाळीस होती. नंबर सेम, सिरियल सेम, सगळं सेम, फक्त एम एच चौदाच्या जागी एम एच चाळीस. तुम्ही सांगा बरं, H S R P plate, high security number plate बनवणाऱ्या कंपनीचा दोष आहे, सरकारचा दोष आहे? इनवाईस तर बरोबर जातं, पैसे बरोबर घेतले गेले आणि आता ती प्लेट आता ती कधी कंपनीला कधी पाठवणार आणि कंपनी ती रिप्लेस करून आपल्याला कधी देणार? मला सर्वस्व जबाबदार कोण? H S R P plate बनवणारी कंपनी का सरकारने ज्या कंपनीला काम दिले ती कंपनी? तर मग आता ह्या गोष्टीवरती सरकारला मला एकच विचारायचं आहे आणि एकच सांगायचं आहे, H S R P number प्लेटसाठी तुम्ही सक्ती केले, सक्ती केल्यानंतर आम्ही ते पैसे भरतो आणि ती प्लेट आम आम्हाला एक अपॉइंटमेंट भेटते, त्या तारखेला आम्ही फिटिंग सेंटरला जातो आणि आम्हाला ती प्लेट लावलं जाते. पण अशा चुकीच्या नंबर प्लेट अगर ती कंपनी बनवत असेल त्या कंपनीवरती कारवाई होईल का? याला सर्वस्व जबाबदार कोण?
आणि ही प्लेट माझ्या मित्राची असल्यामुळे मी स्वतः ती माझ्या हाताने फॉर्म भरला होता, ओ टी पी घेतला होता, सगळं काय केलं होतं. सगळं काय व्यवस्थित असतानासुद्धा ही चुकीची नंबर प्लेट मला देण्यात आली. आता ही प्लेट गाडीला लावू शकत नाही, कारण एम एच चौ चौदाची गाडी आहे, एम एच चाळीस कशी काय लावणार? तर याला सर्वस्व जबाबदार सरकार. एच एस आर पी प्लेटच्या नावाखाली सरकारचा जनतेला लुटण्याचा कारभार. काय सांगावं काय कळतच नाही आहे. पाऊस पडतोय. चला मग त्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.